सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता सावीचा बड्डे असल्यामुळे सिंधू ही सावीला बड्डेचे विश करते. सिंधू म्हणते की हॅपी बड्डे सावी. तर सावी म्हणते की आई, तुझ्या लक्षात होतं तर मला वाटलं तू विसरूनच गेली आणि मी तर विसरूनच गेले होते. सिंधू म्हणते की तू अशी कशी विसरून गेली? दरवर्षी तर एक महिना अगोदरच वाढदिवसाची तयारी सुरू करतेस तू. सावी म्हणते की कारण बड्डेच्या अगोदरच मला खूप मोठं गिफ्ट मिळालंय. सिंधू म्हणते ते कसं काय? तर सावी म्हणते की पोलीस काका माझे बाबा झाले. तर सिंधू ही सावीकडे बघू लागते. त्यानंतर सिंधू ही प्रेमाने सावीला आपल्या मिठीत घेते आणि सिंधू ही सावीचे औक्षण करते. त्यानंतर औक्षण करता करता सिंधू ही श्लोक म्हणते. तर सावी म्हणते की आई, याचा अर्थ काय? दरवर्षी तू हा श्लोक म्हणते. सिंधू म्हणते की याचा अर्थ माझी सावी माझ्यासाठी खूप स्पेशल आहे. त्यानंतर प्रेमाने आता सिंधूने सावीसाठी मोदक बनवलेले असते आणि प्रेमाने एक मोदक सावीला भरवत आता सिंधू ही सावीला म्हणते की सावी, या मोदकाप्रमाणे तुझं आयुष्य कायम फुलत राहावं. सावी म्हणते की आई, मला खूप भारी वाटतंय आणि मला वाटतंय की हा बड्डे माझ्यासाठी खूप मोठा आणि स्पेशल असा बड्डे आहे. सावी म्हणते की आई, आज विनूची पिकनिकसुद्धा आहे, आपण जाऊयात का तिकडे? तर सिंधू म्हणते नको जायला, मग आपण तुझा वाढदिवस कसा सेलिब्रेट करायचा? सावी म्हणते की तिकडे बाबा आणि विनूसुद्धा येणार आहेत, तेव्हा आपण माझा बड्डे तिकडेच सेलिब्रेट करू. तर सिंधू म्हणते की नको, तिकडे मज्जा नाही येणार. सावी म्हणते की या वर्षीचा बड्डे मला माझ्या बाबांबरोबर सेलिब्रेट करायचा आहे आई. सावी म्हणते की मला त्यांची खूप आठवण येते, तेव्हा तू केलेले मोदक आपण बाबांना घेऊन जाऊ. सिंधू म्हणते की मी असं करते, एका डब्यात त्यांच्यासाठी मोदक पॅक करून पाठवून देते, म्हणजे ते सुद्धा खातील. तर आता सावी ही रुसून बसलेली असते, पण तेवढ्यात पाठीमागून सावी असा आवाज देत विनू राघव दोघेही तिथे येतात. त्यानंतर प्रेमाने सावी ही विनूला मिठी मारून राघव दिसताच लगेच बाबा अशी हाक मारत सावी ही राघवला मिठी मारते आणि म्हणते की बाबा, आज मी तुम्हाला खूप मिस केलं, कारण मला माझा बड्डे तुमच्यासोबत सेलिब्रेट करायचा होता. तेव्हा राघव म्हणतो की सावी, आज तुझा बड्डे आहे? तर सावी म्हणते हो. तर मधूसुद्धा आता राघवसोबत आलेली असते. तर राघव म्हणतो की तुम्हाला का नाही सांगितलं सावी बाळा? सावी म्हणते की तुम्हाला माहीत आहे का बाबा, या वेळेला मी माझा बड्डे फर्स्ट टाईम विसरून गेली. तर राघव म्हणतो की सिंधू, तू सुद्धा मला का नाही सांगितलंस? सिंधू म्हणते की माझ्या मुलीचा राग राग करणारी माणसे माझ्या मुलीच्या अवतीभोवती नको होते मला, म्हणून मी नाही सांगितलं. राघव म्हणतो की तू कुणाबद्दल बोलते सिंधू? सिंधू म्हणते की तुम्ही सुज्ञ आहात, तुम्हाला चांगलंच माहीत आहे. तर मधू तेवढ्यात म्हणते की आज सावीचा बड्डे आहे ना, तेव्हा वाद नको. मधू म्हणते की विनू आणि सावी, आज तुमची पिकनिक आहे ना, तेव्हा जा बरं पटकन तयारी करा आणि आपण आज सावीचा बड्डे तिकडे सेलिब्रेट करू. तर सिंधू म्हणते की अजिबात नाही सावी, मला आज बालभवनात जायचंय, मला जमणार नाही. तर सावी म्हणते की आई, तुझ्याशिवाय मी माझा बड्डे अजिबात सेलिब्रेट नाही करणार. तर विनू म्हणतो की डॉक्टर काकू चला ना, तुम्ही असल्यावरती खूप मज्जा येईल. तर सावीसुद्धा आता सिंधूला आग्रह करू लागते.
तर आता सिंधू लगेच तयार होते. तेव्हा मधू विचार करते की एक गोष्टसुद्धा धड माझ्या मनासारखी होत नाही. विनू आणि सावी आता तयारीला लागतात. तर सावी म्हणते की चला बाबा, तुम्हीसुद्धा मला मदत करा. तर आता मस्तपैकी सर्वजण तयार होऊन पिकनिकला बसमधून जात असतात. ट्रॅव्हलिंग करताना आता सिंधू, राघव, विनू, सावी सर्वजण आता भन्नाट असे गाणे म्हणत असतात. गाण्याच्या भेंड्या खेळत असताना आता सर्वजण टाळ्या वाजून खुश होत गाणे म्हणत असतात. तर ट्रॅव्हल आता भरधाव वेगाने जात असते. त्यानंतर आता सावी ही सिंधूला गाणं म्हणण्यासाठी आग्रह करते. तर सिंधू म्हणते की नाही नाही सावी, मला गाणं काही जमत नाही. तर सावी म्हणते की नाही आई, तुला जमतंय, तू म्हण ना गाणं. तर इकडे विनू म्हणतो की माझ्या बाबांनाही खूप छान गाता येतं. तर राघव म्हणतो नाही नाही. तर आता सिंधू काही गायला तयार नसते. तेवढ्यात मधू म्हणते की मी गाऊ का? तर आता मधू राघवकडे बघत गाऊ लागते. कधी अचानक कुणी भेटते एका वळणावरती, हे गाणे आता मधू राघवकडे बघत म्हणते. त्यानंतर आता ट्रॅव्हलमधल्या लेडीज ह्या सिंधूला गाणं म्हणण्यासाठी आग्रह करतात. तर आता सावी म्हणते की आई प्लीज माझ्यासाठी गाणं. तेव्हा सिंधू भन्नाट स्वर्ग त्यापुढे फिका पडे हे गाणे म्हणते. तर आता सिंधू पुढचे बोल म्हणण्यासाठी अडखळू लागते. तर तेवढ्यात राघव हा सिंधूला कंटिन्यू करून त्या गाण्याचे बोल बोलतो. तर आता राघव आणि सिंधू प्रेमाने ते गाणे म्हणत असते. तर मधूचा मोठा जळफळाट होत असतो. तेव्हा मधू विचार करते की हा राघव माझ्याबरोबर तर एक शब्दसुद्धा गायला नाही. तर आता इकडे राघव आणि सिंधूने गाणे म्हटलेले बघून सर्वजण टाळ्या वाजवतात. तर आता मधूचा आणखीनच जळफळाट होत असतो. तर आता सावीसुद्धा म्हणते की म्हणून तर मी पोलीस काकांची मुलगी आहे. तेव्हा तिथील लेडीज कुजबूज करू लागतात आणि म्हणतात की सावी राघवची मुलगी आहे. तर आता लगेचच मधू म्हणते की ही सिंधू मला राघवपासून वेगळं करायला आली, पण मी तिला कधीच जिंकू देणार नाही. त्यानंतर सावी आता सिंधूला अजून एक गाणे म्हणायला बोलते. तर आता शुक्र ताऱ्यांच्या बोलावरती सिंधू गाणे बोलते. तर आता सर्वजण सिंधूची पुन्हा एकदा स्तुती करतात. तर मधूचा आणखी जळफळाट होतो आणि लगेच मधू सिंधूला म्हणते की सिंधू एक मिनिट येतेस का? आणि मधू आणि सिंधू आता दरवाजाजवळ जातात. तेवढ्यात दरवाजा उघडून मधू आता सिंधूला खाली ढकलून देते आणि सिंधू खाली पडताच सावी मोठ्याने आई असे ओरडते. तर विनू म्हणतो की डॉक्टर काकू. तेवढ्यात मधू ही भानावर येते. तर विनू म्हणतो की मम्मा, पिकनिकचा पॉईंट आला. तेव्हा मधू लगेच भानावर येते आणि मधूने बघितलेले ते एक स्वप्न असते. तेव्हा मधू सिंधूकडे बघत विचार करते की या सिंधूचा चेहरासुद्धा माझ्या डोळ्यासमोर येऊ नये असं मला वाटतंय. तर सिंधू आता सावीला म्हणते की चला. तर आता सर्वजण खाली उतरतात. तेव्हा आता सिंधू त्या लेडीजला सर्व इन्स्ट्रक्शन समजून सांगत असते. तर राघव हा प्रेमाने सिंधूकडे बघत असतो. तर आता राघव हा सिंधूकडे बघत असल्याचे मधू बघते आणि पटकन विनूला बोलावत म्हणते की विनू, आपण तिघांचा सेल्फी काढूयात.
तर आता लगेचच राघव हा मधू आणि विनूसोबत त्याचा सेल्फी काढतो, तर सिंधू ही त्यांच्याकडे बघते. विनू म्हणतो की बाबा, मी तुमचा आणि मम्माचा फोटो काढू का? राघव म्हणतो की नाही विनू, आपण नंतर काढू. तर मधू म्हणते की विनू, तू डॉक्टर काकूंना बोलावून आण, आपण तू आमच्या तिघांचा फोटो काढ. तर विनू सिंधूकडे येत म्हणतो की डॉक्टर काकू, तुम्ही आमच्या तिघांचा फोटो काढाल का? तर राघव आणि मधूकडे बघत सिंधू म्हणते हो. आणि सिंधू आता त्यांच्याकडे फोटो काढण्यासाठी येऊ लागते. तेवढ्यात तिथले गाईड हे सर्वांना एकत्र बोलावतात आणि म्हणतात की चला चला, तुमच्यासाठी एक स्पेशल सरप्राईज आहे. तर ते गाईड म्हणतात की आपल्या पिकनिकमध्ये एका मुलीचा वाढदिवस आहे आणि तिच्यासाठी स्पेशल केकही मागवला आहे, तेव्हा चला आपण तिचा बड्डे सेलिब्रेट करू. तर सिंधू म्हणते की पण मॅडम, हे सर्व कशासाठी? तर त्या मॅडम म्हणतात की हे मी काहीच नाही केलं, हे सर्व काही तिच्या बाबांनी मॅनेज केलं आहे. आणि लगेच त्या मॅडम सावीला जवळ घेतात. तेव्हा सावी राघवला म्हणते की thank you बाबा. तर राघव म्हणतो की you welcome Savi. इकडे आता राजश्री ही सर्वांच्या फोटोसोबत सावीचा फोटो घेऊन येते आणि तो हॉलमध्ये ठेवते. तेवढ्यात काकू म्हणते की हे काय चाललंय? तेव्हा राजश्री म्हणते की सावीचा फोटो सर्वांसमोर ठेवलाय. तेव्हा राजश्री म्हणते की सावीसुद्धा आता आपल्या कुटुंबाचा भाग आहे आणि तीसुद्धा आता राघवची मुलगी आहे, त्या नात्याने तिचा फोटो इथे ठेवायला नको का? तेव्हा काकू म्हणते की सिंधू राघवची मुलगी आहे ते अगोदर सिद्ध तर होऊ दे. तर राजश्री म्हणते की तुमचा राघववर विश्वास नाही आहे का? राजश्री म्हणते की तुमचा सिंधूवरती राग आहे वहिनी, मी समजू शकते, पण सावी ही किती छोटी मुलगी आहे. राजश्री म्हणते की ती किती गोड मुलगी आहे, तेव्हा तुम्ही तिचा का रागराग करता? काकू म्हणते की मला त्या लहान मुलीचा रागराग करायचा नसतो, पण राजश्री तुला कळत कसं नाही? तिच्यामुळे माझ्या डोळ्यासमोर सिंधू येते आणि त्या सिंधूमुळे राघवला किती त्रास झाला हे सर्व माझ्या डोळ्यासमोर येतं आणि माझा रागराग होतो, असे आता काकू राजश्रीला बोलते. आणि त्यामुळे तो सगळा राग मी त्या मुलीवरती काढते, पण आत्ता मला हा फोटो या इथे नकोय, असे आता काकू राजश्रीला बोलते. तेवढ्यात आता राग येऊन काकू म्हणते की उचलतो फोटो, नाही तर मीच उचलते, असे म्हणत लगेचच आता सावीचा फोटो हातात घेऊन दुसरीकडे काकू जाऊ लागते. तेवढ्यात आता मधूचा फोटो हा खाली पडतो आणि त्याच्या काचा काचा होतात. ते बघून आता राजश्री आणि काकूला मोठा धक्का बसतो. तर रेश्मा म्हणते की काकू, हा तर मोठा अपशकून आहे आणि राणी वहिनीच्या आयुष्यात नक्कीच काही ना काही घडणार आहे. तेव्हा लगेच राजश्री आता रेश्माला गप्प बसवायला सांगते. तेव्हा रेश्मा म्हणते की मामी, तुम्ही मला तर गप्प बसवणार, पण बाहेरचं काय आणि जगाचं काय ते तर बोलणारच ना. तर आता त्या मॅडम म्हणतात की चला आपण केक कापूयात आणि सर्वजण आता सावीभोवती गोळा होतात. तर लगेचच त्या मॅडम केक बाहेर काढतात. त्यामध्ये हॅपी बड्डेऐवजी हॅपी ॲनिव्हर्सरी असं लिहिलेलं असतं. तेव्हा ते बघून मधूला मोठा धक्का बसतो, तर सिंधूसुद्धा अवाक होऊन त्या केककडे बघू लागते. तर लगेचच त्या मॅडम म्हणतात की मिस्टर राघव रत्नपारखी, आज तुमची ॲनिव्हर्सरी आहे का? तेव्हा लगेचच राघवच्या डोक्यात क्लिक होते.
आणि आता राघव विचार करतो की याचा अर्थ सिंधू आणि माझी ॲनिव्हर्सरी आणि सावीचा बड्डे एकाच दिवशी आहे. त्यानंतर आता पिकनिकमध्ये खेळायला सुरुवात होते आणि लगेच गाईड म्हणतात की आता एक फुगा दोघांनी आपल्या डोक्याला लावायचा आणि ती सीमारेषा पार करायची. तर आता मधू आणि राघव दोघेही डोके लावून तो फुगा चालत चालत सीमारेषा पार करू लागतात, पण अर्धवटच राणीच्या डोक्यातून फुगा निघालेला असतो. त्यानंतर आता राघव आणि सिंधू दोघेही त्यांच्या डोक्याच्या मध्ये फुगा ठेवतात आणि सीमारेषा पार करतात. तर लगेचच मोठ्या आनंदाने सिंधू तो फुगा हवेत उडून देते आणि दोघेही एकमेकांकडे बघत हसू लागतात. तर सर्वजण टाळ्या वाजवतात आणि मधूला आणखीनच मोठा धक्का बसून मधूचा जळफळाट झालेला असतो. आणि त्या क्षणी हात पुढे करत राघव हा सिंधूला मिठी मारतो आणि दोघेही प्रेमाने एकत्र आलेले असतात. तर ते बघून आता मधूला मोठा धक्का बसतो. राघव सिंधू प्रेमाने एकमेकांच्या मिठीत येऊन तो प्रेमाचा नजारा बघत आता मधूच्या पायाखालची जमीन सरकलेली असते तर डोक्यावरचे आभाळ. तर कसे वाटले राघव सिंधूचे प्रेम ते कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.